मित्रांनो नमस्कार. लाईफ कॅटलिस्टच्या ट्रेनिंग प्रोग्राम्समध्ये one of the aspects that we train small and medium business people and व्यापारी इज आम्ही त्यांना फायनान्शियल लिटरसी या विषयावर भरपूर अ, मार्गदर्शन करत असतो किंवा त्याच्यामध्ये आम्ही भरपूर पार्ट कव्हर करत असतो. See, one of the reason why rich get a richer, म्हणजे रिच गेट्स रिचर किंवा पुअर अँड मिडल क्लास हे नेहमी अ, पैसे लूज करत राहतात, one of the reason for that is they abuse the power of compounding. Poor and middle class हे नेहमी कंपाऊंडिंगचं महत्त्व समजून घेत नाहीत किंवा अ, जो रिच क्लास आहे त्याला पॉवर ऑफ कंपाऊंडिंग माहिती आहे. चक्रवाढ पैशाचं कसं वापरून घ्यावं ते त्यांना नीट माहिती असतं. <clears throat> मॅजिक ऑफ कंपाऊंडिंग त्यांना नीट माहिती असतं. That's why they invest money in such a way that की पैसे हे त्यांना अ, कमी गुंतवणुकीत सुद्धा जास्त परतावा देऊ शकतात. आता ह्या म्युच्युअल फंड्स किंवा एस आय पीज यासारख्या ज्या इन्व्हेस्टमेंट्स आहेत, याच्यामध्ये कमी इन्व्हेस्टमेंट्स, अर्ली स्टार्ट आणि लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट्स या प्रकारात जर आपण शिरलो तर आपल्याला चांगल्या रिटर्न्स मिळू शकतात. यावर पुअर आणि मिडल क्लासचा विश्वास नसतो. They want to get rich very fast. एक तर त्यांच्याकडे पैसा कमी उरतो आणि त्या कमी उरलेल्या पैशामध्ये त्यांना इन्व्हेस्टमेंट करून श्रीमंत व्हायचं नसतं, कारण त्यांना असं वाटतं की यातून जर झटपट पैसे मिळणार नसतील तर श्रीमंत होण्याचा उपयोग काय अशा. आणि नॅचरल आहे, कारण त्यांचं त्यांचं कदाचित इन्व्हेस्टमेंटविषयीचं जे सुरुवात आहे ती लेट झालेली असते. It's like I म्हणजे I I P एलमध्ये जर आपण विचार केला की शेवटचे चार पाच ओव्हर उरलेले आहेत आणि तुम्हाला लक्षात येतं की अचानक टार्गेट मोठं आहे, तर तुम्ही वेडेवाकडे फटके मारणार. इन्व्हेस्टमेंटचं पण तसंच आहे मित्रांनो. अगदी एक तुम्हाला एक साधं उदाहरण सांगतो की एखाद्या व्यक्तीने एखादं मूल जन्मल्या जन्मल्या पर डे दहा रुप शंभर रुपये पर डे त्याच्या नावाने इन्व्हेस्ट करायचे ठरवले. आपण हे उदाहरण म्हणून बघतोय, याला कृपा करून हे पॉसिबल आहे, नाही पॉसिबल आहे या डोमेनमध्ये जाऊ नका. I want you to get the context की ह्या किती मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला पैसे परत मिळू शकतात. एखाद्या व्यक्तीने जर समजा असं गृहीत धरा की त्याला मूल जन्माला जन्माला शंभर रुपये पर डे त्याच्या नावाने इन्व्हेस्ट करायचं ठरवलं आणि एका महिन्यामध्ये अगदी इमानदारीत पर डे शंभर रुपये इन्व्हेस्टमेंट सुरू ठेवली आणि ही इन्व्हेस्टमेंट सतत त्यांनी साठ वर्षापर्यंत कॅरी केली, तर गंमत बघा, सिक्स्टी इयर्स आपण एज ऑफ रिटायरमेंट पकडू. गृहीत धरा तीस वर्ष त्यांनी स्वतः केलं आणि तीस वर्षानंतर मुलाला सांगितलं, इथून पुढचे तीस वर्ष तुझी इन्व्हेस्टमेंट चालू ठेव, शंभर रुपये पर डे. त्यांनी बारा टक्के रेट ऑफ इंटरेस्ट रिटर्न पकडले, रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट बारा पर्सेंट पकडले समजा आपण आत्ताच्या ह्याने ते पुढे तेवढे पकडूया आणि ॲन्युअली कंपाऊंडिंग इंटरवल घेतली त्यांनी.
तर साधारणतः तुमचा काय अंदाज आहे मित्रांनो की या फक्त शंभर रुपये पर डे, साठ वर्ष इन्व्हेस्टमेंट, इतकी छोटी इन्व्हेस्टमेंट पण लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट आहे, त्याला किती पैसे मिळतील साठाव्या वर्षी? तर हा आकडा आपल्या डोक्याच्या बाहेरचा आहे मित्रांनो. साधारणतः एकोणतीस करोड रुपये त्याला मिळतील. इन्व्हेस्टमेंटचा पोर्शन किती आहे तर शंभर रुपये पर डे. माणूस हा किती इन्व्हेस्ट झालेत हे बघत नसतो, आज मला किती इन्व्हेस्ट करायचे हे बघत असतो. कारण बर्डन त्याला आज मी पैसे भरणार आहे त्याचं असतं, पूर्वी भरलेल्याचं नसतं किंवा फ्युचरमध्ये पण भरणाऱ्याचं नसतं. तर आज मला विचार आज मला एक सांगा, शंभर रुपये पर डे इन्व्हेस्टमेंट करायला आज कोणाला काही त्रास होऊ शकतो का? नाही होऊ शकत. पण मग का नाही करत? कारण काय असतं माहिती का, की आपल्याला असं वाटतं हे एवढ्या छोट्या इन्व्हेस्टमेंटमध्ये काय मिळणार आहे. We don't understand the magic of compounding. म्हणून तर आज बऱ्याचशा लोकांच्या इन्व्हेस्टमेंट्स ह्या एकतर त्या ओव्हर ओव्हरबर्डन होऊन करतात, काहीतरी अशा इन्व्हेस्टमेंट करून ठेवतात श्रीमंत लवकर होण्याच्या हव्यासापायी, की त्यामध्ये त्या इन्व्हेस्टमेंट अशा होतात की ज्या स्वतःलाच झेपत नाही आणि काही दिवसात ते बंद पडतात. But they don't teach or they don't practice small investment but long long term investment. अशा प्रकारच्या जर इन्व्हेस्टमेंटचे गोल तुम्ही तुम्हाला जरी समजा तुमच्या मिडल एजमध्ये आणि नंतर कळायला असेल तर मुलांना शिकवा. Let them understand the advantage of beginning early. त्यांना हे ॲडव्हान्टेज समजू द्या, त्याच्यामुळे त्यांचं तरी लाईफ सुखकर होणार आहे. ॲटलिस्ट एक लक्षात घ्या, जे मला मिळालं नाही ते माझ्या मुलांना मिळालं पाहिजे, ते नॉलेज मी त्यांना दिलं पाहिजे, इथे तर उभं राहिलं पाहिजे आपण. त्यामुळे माझा तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो की फायनान्शियल लिटरसी ही तुमच्या घरात सुरू करा, तुमच्या मुलांपासून त्याची सुरुवात करा. तुम्ही स्वतः जे जे काय फायनान्सचं नॉलेज घ्याल ते मुलांपर्यंत पोचवा. त्यांना अनुभवातून शिकवण्याचे वा वाट बघू नका, कारण ते त्याच्यातून मिस्टेकमधून शिकतील. तुम्ही स्वतः या गोष्टी समजून घ्या. एस आय पीज कसे काम करतात, म्युच्युअल फंड्स कसे काम करतात, फायनान्शियल इन्व्हेस्टमेंट्स कशा आहेत, कुठल्या कुठल्या इन्व्हेस्टमेंटचे व्हेकल्स आहेत, मला कुठलं फायनान्सचं इन्स्ट्रुमेंट मला सगळ्यात जास्त रिटर्न्स देऊ शकतं. उगाच कोणाच तरी बायसकडे जाऊन तुम्ही तुमचे निर्णय घेऊ नका. फायनान्शियल टर्म्स समजून घ्या, यूट्यूबवर जा, त्याचे व्हिडिओज समजून घ्या. मार्केट is bullish म्हणजे काय, बिअरिश म्हणजे काय, पिग्ज आर स्लॉटर्ड म्हणजे काय, ह्या सगळ्या गोष्टी समजून घ्या मित्रांनो. थोडं फायनान्सशी खेळ तुमचा वाढवा, तुम्हाला ह्याचं नॉलेज वाढवा. त्याचा आणि माझा संबंध नाही, इथून बाहेर या मित्रांनो. मग तुम्हाला लक्षात येईल की कंपाऊंडिंग म्हणजे काय.
Rate of interest annual calculate होतो म्हणजे काय होतो, रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट्स म्हणजे काय, ह्या सगळ्या गोष्टी कळायला लागतील मित्रांनो तुम्हाला. आणि ह्या खूप आवश्यक आहे, प्रत्येकाला समजणं आवश्यक आहे. कारण माणसाच्या आयुष्यात अकाउंटिंग आहे की नाही हा प्रश्न एखाद्या वेळेस वादात असू शकतो, पण फायनान्स हा प्रत्येकाच्या लाईफचा पार्ट आहे, तो प्रत्येकाला लक्षात आला पाहिजे. Whether you are earning, not earning, whether you are retired, whether you are you have to you are starting your in in ज्याला म्हणून इन्कमच सुरू व्हायचं आहे, प्रत्येकाच्या लाईफमध्ये फायनान्स. त्यामुळे मॅजिक ऑफ कंपाऊंडिंग संपून समजून घ्या, कंपाऊंडिंग कसं काम करतं हे समजून घ्या, त्याचे त्याच्यावर तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला जाऊन भेटा, त्याच्याकडून समजून घ्या आणि मग तुमच्या फायनान्शियल जर्नीची सुरुवात करा. तुम्हाला उशीर झाला असेल तर मुलांच्या लाईफमध्ये सुरू करा लवकर, जेणेकरून त्यांचं लाईफ चांगलं होईल. मित्रांनो, माझा प्रयत्न हाच आहे की आमच्या ट्रेनिंग प्रोग्राम्समधून आम्ही जे जे काही इतरांना शिकवतो ते साध्या सो सोप्या स्वरूपात तुमच्यापर्यंत आणायचं, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आत्तापर्यंत तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि इतरांनाही सबस्क्राईब करायला सांगा. नमस्कार.